आज आपण झणझणीत पावटा बटाटा रस्सा भाजी बनवली आहे. कढईमध्ये 4 चमचे तेल घ्यायचे. तेल गरम झाले की पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे, 4 ते 5 कढीपत्त्याची पाने, 4 ते 5 ठेचलेला लसूण, थोडी कोथिंबीर, चिमटभर हिंग पावडर टाकून लसूण तेलात छान परतून घ्यायचा. 125 ग्रॅम म्हणजेच एक छोटी वाटी सोललेला पावटा घालून पावटा चांगला तेलामध्ये 2 ते 3 मिनिटे भाजून घ्यायचा. त्यामुळे भाजी चवीला एकदम खमंग होते. एक मध्यम आकाराच्या बटाट्याच्या फोडी घालून बटाटाही परतून घ्यायचा. 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचे कूट, 1 चमचा बारीक केलेलं सुकं खोबरं, 1.5 चमचा मसाला तिखट, पाव चमचा हळद पूड टाकून परतून घ्यायचे. आता भाजी कितपत पातळ हवी आहे त्या अंदाजानुसार त्यामध्ये पाणी घालून चवीपुरते मीठ टाकून भाजी छान 5 ते 7 मिनिटे शिजवून घ्यायची. भाजीला छान उकळी आली आहे. बटाटा व वरणा छान मऊ झाला आहे. पळीनेच भाजी थोडी मॅश करायची म्हणजे भाजी छान दाटसर होते. मस्त चमचमीत भाजी तयार आहे. रेसिपी नक्की ट्राय करा. आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा.